नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे ई पीक पाहणी संदर्भातील. सोयाबीन खरेदी करण्यासाठी तुम्हाला तुमच्या सातबारावरती ई पीक पाहणी झालेली असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्या पिकाची नोंद तुमच्या सातबारावरती येणं गरजेचं आहे. सोयाबीन खरेदीसाठी सुद्धा आता सुरू होणार आहे. आजची जर तारीख पाहिलं तर 30 ऑक्टोबर 2025 आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी 30 ऑक्टोबरपासून नोंदणी सुरू होईल सोयाबीनची खरेदी करण्यासाठीची, ते सुद्धा सांगितले होतं. त्याचा आणखी अपडेट काही आलेलं नाही. आल्याच्या नंतर एक 12 11-12च्या आसपास त्याचा अपडेट आपण पाहणार आहोत. परंतु नोंदणी सुरू झाल्याच्या नंतर तुमच्या सातबारावरती ई पीक पाहणीची नोंद असेल तरच तुम्हाला नोंदणी करता येणार आहे, अन्यथा करता येणार नाही आहे. सहाय्यक स्तरावरून जर पाहिलं तर ई पीक पाहणी करण्यासाठी त्याची 31 ऑक्टोबर 2025 ही शेवटची तारीख दिलेली होती. परंतु अद्यस्थितीला जर पाहिलं त्याच्यामध्ये तर कुठलंही जे काही ई पीक पाहणी असेल ते 100% पूर्ण न झाल्या कारणानं आणि काही जणांचं जर पाहिलं तर जे काही ई चावडीवरती आपले जे काही आपले सहाय्यक स्तर म्हणून दिलेले आहेत ई पीक पाहणी करण्यासाठी, ते ऑलरेडी सर्व यादी जी आहे ती जुनी यादी आहे, त्याच्यामध्ये अपडेटेड यादी आलेली नाही आहे. त्याच्यामुळे त्याच्यातले जे काही ई पीक पाहणी करणारे सहाय्यक असतील ते जुने आहेत, परंतु नवीन जे काही आज नेमलेले आहेत त्यांची यादी अपलोड झालेली नाही आहे. आणि त्याच्यामध्ये आणखी नवीनचे जे काही असेल ते तलाठी यांच्यामार्फतचं लॉग इन असेल, त्या ॲपमध्येच प्रॉब्लेम असल्याकारणानं त्यांची नोंदणीच होऊ शकत नाही. नोंदणी झाल्याच्यानंतर तलाट्यांनी अप्रुव्हल दिल्याच्यानंतर ते सहाय्यक काम करणार आहेत. ही जे काही संपूर्ण एक महिना वाया गेलेला आहे नवीन सहाय्यकांची नोंदणी न झाल्याकारणानं, त्याच्यामुळे जे काही ॲपमध्ये दोष असतील ते दोष लवकरात लवकर दूर करून आणखी आता ई पीक पाहणी करण्यासाठी ह्याच्यामध्ये आणखी एक महिन्याची मुदतवाढ दिलीत आहे. त्याची तारीख जर पाहिलं तर ई पीक पाहणी करण्याची आता 30 नोव्हेंबर 2025 करण्यात आलेली आहे सहाय्यक स्तरावरून. तर ज्या शेतकऱ्यांची आपली ई पीक पाहणी करायची राहिलेली असेल त्यांनी आपल्या गावातील जे काही तलाठी असतील त्यांच्या अंतर्गत जे काही सहाय्यक आहेत त्यांच्याशी संपर्क करायचा आहे आणि आपली ई पीक पाहणी कंप्लीट करून घ्यायची आहे. ई पीक पाहणी तुम्ही कंप्लीट केल्याशिवाय तुम्हाला कुठलंही जे काही तुमचं हमीभावानं सोयाबीन घालणं असेल किंवा अतिवृष्टी अनुदान असेल, पुढे चालून जे काही असेल तर मोठे प्रॉब्लेम होऊ शकतात. तुमच्या सातबारावरती तुमची सोयाबीनची पीक असेल, जे काही पीक असेल त्याची नोंद होणं अत्यंत गरजेचं आहे. अशा पद्धतीनं त्यांच्यासाठी आता आणखी एक महिन्याची मुदत वाढ देण्यात आलेली आहे. 30 नोव्हेंबर 2025 पूर्वी तुमची ई पीक पाहणी तुमच्या सहाय्यकाच्या मार्फत करून घेणं हे बंधनकारक आहे. असेच छोटंसं अपडेट होतं ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून व्हिडिओ आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.